सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात महायुतीबद्दल जनतेच्या मनात विश्वास निर्माण झाला आहे. यामुळे भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत इनकमिंग सुरू आहे. नुकताच अकोल्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुनीता भांगरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून त्यांच्या प्रवेशामुळे आनंदच आहे. लवकरच नगर जिल्ह्यातील मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असून त्यांच्याबाबत मुख्यमंत्री व पालकमंत्री निर्णय घेतील. सक्षम आणि जनमत असणारे नेते महायुतीत घेण्यात वावगे नाही, असे मत भाजप नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील एका भुसार मालाच्या व्यापाऱ्यांची गाडी सायंकाळच्या सुमारास रस्त्यात अडवून त्यांना दुसऱ्या चारचाकीत बसवून अपहरण करण्यात आले. त्यानंतर सदर व्यापाऱ्याला लाकडी दांडक्याने मारहाण करून त्यांना व त्यांच्या कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देत 1 कोटींची खंडणी मागण्यात आली. या प्रकरणी बापूसाहेब रामदास गागरे राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून अज्ञात 5 जणांविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम प्रमाणे अपहरण, खंडणी, मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यंदाच्या गाळप हंगामाच्या तोंडावरच राज्य सरकारने साखर कारखान्यावर मुख्यमंत्री फंड, पूरग्रस्त निधी, गोपीनाथ मुंडे सहायता निधी व साखर संकुल निधीच्या कपातीचा बडगा उगारला आहे. मागील वर्षी 2024 ते 25 मध्ये गाळप झालेल्या ऊसावर ही कपात लावण्यात आली आहे. कपातीची रक्कम अथवा या रकमेचे हमीपत्र भरून देणाऱ्या साखर कारखान्यांना गाळप परवाना देण्यात येणार आहे. शनिवारपर्यंत नगर जिल्ह्यातून अवघ्या 4 साखर कारखान्यांनी याबाबत हमीपत्र भरून गाळप परवान्यासाठी अर्ज केला असल्याची माहिती प्रादेशिक उपसंचालक साखर कारखान्याच्या कार्यालयाच्या वतीने देण्यात आली. तुमच्या नावाने एक अवैध पार्सल आले आहे, तुमच्यावर मनी लँड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे आणि तुम्ही डिजिटल अरेस्ट झाला आहात अशी भीती घालून मुंबई सायबर सेलचे अधिकारी असल्याचे फसवणाऱ्या भामट्यांनी शहरातील 51 वर्षीय सिव्हिल इंजिनियरला तब्बल 8,80,000 रुपयांना गंडवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ब्ल्यू डार्ट सर्व्हिस आणि मुंबई सायबर सेलच्या नावाने हा संपूर्ण बनाव रचण्यात आला. या प्रकरणी येथील सायबर पोलीस ठाण्यात 2 मोबाईल धारकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
देवदर्शनासाठी निघालेल्या नाशिक येथील खैरनार व नातेवाईकांच्या कुटुंबाला दरोडेखोरांनी पिस्तूलचा धाक दाखवत थरारक हल्ला करून सुमारे 2,96,500 रुपयांचा मुद्देमाल लुटल्याची धक्कादायक घटना 31 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास खानगाव शिवारात घडली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सिस्पे इन्फिनिटी कंपन्यांच्या आर्थिक घोटाळा प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या दोन प्रमुख एजंटचा जामीन अर्ज श्रीगोंदा येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने नामंजूर करत गुन्ह्याची गंभीरता अधोरेखित केली आहे. विक्रम गाडीलकर आणि कैलास वाळुंज अशी जामीन अर्ज नामंजूर केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. शिर्डी हे साईबाबाच्या महिम्याने पवित्र झालेले स्थळ आहे. येथे श्रद्धा आणि सबुरीचे संस्कार प्रत्येकाच्या मनात खोलवर रुजलेले आहे. या श्रद्धेचे आणि माणुसकीचे अप्रतिम उदाहरण नुकतेच दिसले. एका सोशल मीडियावरील साध्या संदेशावरून शिर्डी ग्रामस्थांनी काही तासातच 5 लाख रुपयांची मदत गोळा करून ज्येष्ठ अभिनेते सुधीर दळवी यांना दिली आहे. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे घास कापण्यासाठी शेतात जाणाऱ्या महिलेवर बिबट्याने हल्ला करत गंभीर जखमी केल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. अहिल्यानगर येथे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस धोत्रे बुद्रुक व सावरगाव येथील शेतकरी खासदार निलेश लंके यांच्यासोबत उपस्थित होते. नगर कल्याण महामार्गासाठी आवश्यक असलेल्या जमिनीचे भूसंपादन सन 2015 मध्ये करण्यात आले होते. या महामार्गादरम्यान येणारे धोत्रे बुद्रुक, सावरगाव ही गावे भूसंपादनामुळे बाधित झाले असून संबंधित शेतकऱ्यांना अद्याप योग्य मोबदला प्राप्त झालेला नाही. प्रलंबित तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी तसेच बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर योग्य मोबदला मिळावा यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. अहिल्यानगर शहरातील विविध रुग्णालयांना भेट दिली. दाखल रुग्णांची प्रकृती विचारपूस केली. रुग्णांशी संवाद साधत त्यांच्या उपचारासंबंधी अडचणी जाणून घेतल्या व त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी तसेच पंतप्रधान सहायता निधी अंतर्गत मदतीचे मार्गदर्शन केले. डॉक्टर व रुग्णालय प्रशासनाशी चर्चा करून गरजू रुग्णांना प्रशासनाच्या योजनांचा त्वरित लाभ मिळावा यासाठी खासदार निलेश लंके यांनी आवश्यक सूचना दिल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Sahyadri टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.